जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा अभिजात मराठी भाषेत समश्लोकी अभंग छंदात अनुवाद केला आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता. याचीच आपण ओळख करून घेत आहोत. आज आपण अध्याय चौथामधील श्लोक क्रमांक 38 आणि अभंग क्रमांक 198 पासून वाचन करू आणि सुरुवात करू. पहिल्यांदा श्लोक वाचूया. न हि ज्ञानेन सदृश्यम पवित्रम इह विद्यते, तत्स्वयं योगसंसिद्धा कालेन आत्मनि विंदती. आणि अभंग आहे, ज्ञानासमनसे प्रायश्चित्त दिसे, शुद्ध जे आपैसे देहा करी, ऐसे न साधन देखती लोचन, सर्व गुणे मान ज्ञानासीच. ज्ञात्याच्या प्रयत्ने लाभ योग चिन्हे, मग सिद्धिरत्ने येती हाता, कालेया चित्तात अनुभव बिंबत, तुकयाचे हित एवढेची. श्रीमद भगवद्गीतेच्या अनुवादातील मराठी भाषेतला शब्द जरी साधे किंवा ओळखीचे वाटले तरी त्यातील अर्थाची श्रीमंती मोजता येत नाही. जसे पृथ्वीचे वजन करायला कोणताच तराजू उपयोगी नाही, तसे ज्ञान हे तोलताही येत नाही आणि तुलताही येत नाही. तसे ज्ञान घ्यावेसे वाटते, पण त्याला वेगळा वेळ मिळत नाही, वेळच नाही असं होतं. आणि घेतलेच तर डोक्यात अन्य विषय एवढे असतात की त्याला जागाच नाही. कारण शरीर सुखात मन गुंतलेले असते, विषय सुखात रंगलेले शरीर वासनेत गुंतलेले असते. आणि हा विचार फक्त आपल्यासाठी नाही आहे हं. नेहमी आत्ता आपल्याला जे दिसतंय भासतंय त्याबद्दल आपण बोलतोय. विषमज्वर झालेल्याला थंड किंवा उष्ण कळेनासे होते, तसे विषय सुखाचा ज्वर भिनलेल्याला खरे खोटे, अनुकूल प्रतिकूल किंवा हित अहित याचे भानच नसते. जेव्हा याला सुखाची आस निर्माण होते तेव्हा त्याला ज्ञानाची आठवण येते, ज्ञानाची ओळख तो करून घेतो, ज्ञानाच्या पावित्र्याने भारून जातो. आणि अभंगात सांगितलंय की ज्ञानासमनसे प्रायश्चित्त दिसे, शुद्ध जे आपैसे देहा करी. आत्तापर्यंत अज्ञानाने केलेल्या कर्माचे प्रायश्चित्त घ्यायला ज्ञानासारखे अन्य काहीही नाही. ज्ञानानेच माझा देह शुद्ध होईल. माझी इंद्रिये, माझे मन, माझी बुद्धी यातील अज्ञानाचा चिखल काढून देहाची शुद्धता करायला फक्त ज्ञान हे एकच साधन आहे. म्हणून अभंगात सांगितलंय की ऐसे न साधेन देखती लोचन, सर्व गुणे मान ज्ञानासीच. त्याच्या डोळ्यांनी खूप शोध घेतला, शेवटी ज्ञानप्राप्तीकडे येऊन तो थांबला.
तेवढा एकच त्याला उपाय मिळाला आणि मग ज्ञानार्जनाला सुरुवात केली. अनुभवींचे अनुभव समजून घेतले. आपल्यासारखेच या राड्यात अडकलेले कसे बाहेर आले तेही त्याने समजून घेतले. मग ठरवले की विनाशकाले विपरीत बुद्धी ही बदलायला हवी. मन स्वच्छ करायच्या अभ्यासाला सुरुवात करूया. खुळा नाद आणि हव्यास सोडून आत्मसुखाच्या मार्गाचा अभ्यास करूया. ज्ञानधारणेला सुरुवात केली आणि निश्चय केला की शरीर शुद्धतेला आधी सुरुवात करूया. आणि वर्णन का ऐका त्याचं. ज्ञात्याच्या प्रयत्ने लाभयोग चिन्हे मग सिद्धिरत्ने येती हाता. मला जमेल का नाही अशी शंकाही मनात न आणता ज्ञानाचा लाभ घेऊ लागलो की आत्तापर्यंत त्रास देणारे जाण्याचा मार्ग धरतात आणि बाहेर जातात आणि मग अंतरंगात असणाऱ्या सद्गुणांचा आपल्याला लाभ होऊ लागतो. म्हणजेच प्रयत्नाने परमेश्वर भेटतो, वेगवेगळ्या सिद्धींची अनुभूती मिळते. अर्थात या सिद्धीही अनेक प्रकारच्या असतात. त्यांचे योग आणि लक्षणांचे आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागतं. त्यासाठी अभ्यास करावा लागतो. ज्ञानाने पारखून सत्वृत्तीने त्याचे अनुभव घ्यावे लागतात. कर्माचे रूपांतर सत्कर्मात होते. तुकारामांना एवढेच अपेक्षित आहे की ज्ञानार्जनानंतर गुणांच्या कसोटीवर घासून मिळालेल्या सिद्धीचे अनुभव घेऊनच वापर करा. आणि म्हणून सांगतात की कालेया चित्तात अनुभव बिंबत तुकयाचे हित एवढेची. आता आपण पुढचा श्लोक आणि अभंग बघूया. श्लोक आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेंद्रियः ज्ञानम लब्ध्वा पराम शांतीम अचिरेण अधिगच्छति. अभंग आहे, श्रद्धाळू तो ज्ञान पावे हे तू जाण पूर्ण समाधान जयापाशी. जो का इंद्रियात आणि तो हरिते आणि ब्रह्मत्वाते तत्पर जो ज्ञानास पासूनी शांतीस घेऊनी बैसे निगमवनी म्हणे तुका. आता बघूया ज्ञानप्राप्तीसाठी भूमिका कशी असावी. ज्ञानप्राप्तीसाठी संशय निराश झालेला असावा, पवित्र ज्ञानावर विश्वास हवा. ज्ञाना एवढं पवित्र दुसरं काहीच नाही आहे. आणि त्या ज्ञान मिळवण्यात किंवा ग्रहण करण्यात सतत सातत्य हवे. अडचणींना दूर सारून साधना करत राहायला हवे. आणि हे तुला अनेक वेळा सांगून झाले. यापेक्षा एक महत्त्वाचा भाव अर्जुना तू समजून घे. ही सर्व क्रिया करताना श्रद्धा हा भाव स्थिर हवा. यातला नेमकेपणा समजून घे. जो श्रद्धाळू तो ज्ञानाळू, म्हणजे ज्ञानी बनतो तो. ही श्रद्धा ही तीन प्रकारची असते. शास्त्र सांगणाऱ्या ग्रंथावरील श्रद्धा, म्हणजे अनेक ग्रंथ असतात, पण आत्ता मी जो निवडला आहे त्या ग्रंथावरची श्रद्धा. या ग्रंथाच्या अभ्यासाने मला अपेक्षित ज्ञान मिळणारच हा विश्वास हवा, म्हणजेच श्रद्धा हवी. आता यासाठी अभंगात काय सांगितलंय? श्रद्धाळू तो ज्ञान पावे हे तू जाण, पूर्ण समाधान जयापासी. आणि आता श्रद्धेची दुसरी बाजू लक्षात घे. त्या ग्रंथातील शास्त्राचा अर्थ फक्त वाचून समजत नाही, तर सांगणाऱ्या गुरूंवरही श्रद्धा हवी. गुरु खरं तेच आणि योग्य तेच सांगतात या श्रद्धेनं श्रवण केलं तरच समजते, म्हणून गुरूंवर श्रद्धा हवी. आणि तिसरा आहे आत्म्यावरील श्रद्धा. या आत्म्यामुळेच ज्ञानग्रहणाची झालेली प्रेरणा आणि त्यानुसार त्यामागे असलेला ईश्वरी संकेत, त्यातूनच ज्ञानेंद्रिय ही ज्ञानासाठी प्रेरित होतात आणि ब्रह्मज्ञानापर्यंत जायला त्यातून तत्परताही दिसून येते. म्हणजेच यात आळस डोकावत नाही. आत्तापर्यंत निवांत जीवन जगत आलो आणि हे काय नको ते कर्म मागं लागलंय असा विचार मनात येता कामा नये. यासाठी अभंग सांगतो, जो का इंद्रियाते आणि तो हरिते आणि ब्रह्मत्वाते तत्पर जो. इंद्रियांवर ताबा ठेवला की कुकर्म लांब जातात आणि सत्कर्म जवळ येतात आणि हळूहळू ब्रह्मत्वही धारण केले जाते. श्रद्धा हेच कर्तव्य मानून त्यात मग्न होणे म्हणजेच तत्पर होणे. अर्थात पंचज्ञानेंद्रिय अंतर्मुख होतात आणि आत्मध्यानात स्थिर होतात. म्हणून याचे वर्णन तुकाराम करतात की ज्ञानास वाचुनी शांतीस घेऊनी बैसे निगमवनी म्हणे तुका. अशा ब्रह्मपरायण व्यक्तीस वेदांचे उपवनच आनंदी बनवते, परमशांती मिळते. आता पुढचा श्लोक आणि अभंग आपण वाचूया. पुढचा श्लोक आहे, अज्ञः च अश्रद्धधान च संशयात्मा विनश्यति न अयम लोकः अस्ति न परः न सुखम संशयात्मन. आणि श्लोक आहे, बुडे अज्ञतैसी अश्रद्धा मानसी वसे जयापासी निरंतर. हीन जो संशयी बुद्धी तैसी नाही रुख रुख पाही सर्व काळ. बुद्धी संशयाची न दो लोकी रुची फळश्रुतिकाची तुका म्हणे.
आता ज्ञान मिळवायचे आहे, पण त्यावर जर श्रद्धा नसेल, श्रद्धाहीन असेल तर काय होते ते या अभंगात पाहूया. श्रद्धेला अडवणार कोण? संशय. श्रद्धा आणि संशय एकत्र कधीच नांदत नाहीत. म्हणजे जिथे संशयाची वस्ती तिथे अज्ञानाची मस्ती असते आणि तो अज्ञ म्हणजे अश्रद्धावान होतो. त्याला ज्ञानप्राप्तीची इच्छाच होत नाही. <clears throat> तो स्वतःला शहाणे समजतो, त्याला ज्ञानाची गरजच वाटत नाही. अभंगाची पहिलीच ओळ पहा. बुडे अज्ञतैसी अश्रद्धा मानसी नसे जयापासी निरंतर. अश्रद्धा त्याच्या मनात ठाण मांडून बसते. संशयामुळे मनाचा गोंधळ उडतो, त्याला हिताहित समजत नाही, बऱ्या वाईटाचा निर्णय घेता येत नाही. आधी ज्ञान मिळवले होते, स्वतःचा स्वतःवर विश्वास नसल्याने संशयाच्या सुरीने ज्ञानाची वात कापली गेली किंवा त्यामुळे दिवाही विझला, ज्ञानाचा दीप, ज्ञानदीप विझला आणि तो पूर्णपणे घोटाळ्यात अडकला. कसला घोटाळा? विचारांचा. आणि कोणतेही धर्मकृत्य त्याच्या हातून घडेना. त्यामुळं इहलोक आणि परलोक कशातहीच त्याला रस वाटेना, म्हणजे निरसत्व आले. आणि शेवटी मग राहिलं काय? इहलोकही गेला आणि परलोकही गेला, मग राहिलं काय तर नरकवास. आता त्याला दुसरा पर्यायच नाही. म्हणजे यासाठी सुख गेले, दुःख आले माझ्या दारी ही चोळ योग्य ठरते. आणि म्हणून अभंगाची दुसरी ओळ बघा. हीन जो संशयी बुद्धी तैसी नाही, रुखरुख पाही सर्व काळ. आणि त्यापुढे तुकाराम म्हणतात, बुद्धी संशयाची न दो लोकी रुची, फळश्रुतिकाची तुका म्हणे. त्याला ज्ञान घ्यायचीच इच्छा नाही, मग विषय कोणताही असो, दैनंदिन असो, दैनंदिन घडणारा विषयसुद्धा तिकडेही तो पाठ फिरवतो. अध्यात्म असो, कर्मज्ञान म्हणा, यालाही अनुसरून आपण जे ऐकतो आणि पाहतो तेही व्यक्ती ऐकत नाही, तिकडे ती पाठच फिरवते, जणू काही कानाला बुचच घातलेले असतात. आणि इहलोकित रस घेणारा जीव जन्माला आला काय किंवा न आला काय, तो भूमीला भारच होतो ना. अशा जीवाला जन्माला घालायचे का याचा पांचभौतिक चिकित्सेने विचार केला पाहिजे, तरच भूमीचा भार हलका होईल. माणसाचे ज्ञान कमी किंवा जास्त असावे, पण अज्ञानी नसावे. अज्ञानाची संख्या वाढली तर देशादेशातील, राज्याराज्यातील, गावागावातील वाद आणि भांडणे कमी होतील आणि सामान्य जीवाला जगावेसे वाटेल आणि आत्महत्या घडणारच नाही. असो, आता आपण पुढील श्लोक आणि अभंग वाचू. श्लोक बघा. योग संन्यस्त कर्माणम ज्ञान सच्छिन्न संशयम आत्मवंतम न कर्माणि निबद्धंती धनंजय. आणि अभंग आहे.
कर्मयोगांतरी संन्यासाची थोरी वंद्य बीजवरी अग्रपूजे. मुक्त झाला देही नुरे संशय काही वेदशास्त्र ग्वाही पाहुनिया. जो का आत्मवेत्ता तया कर्मवार्ता न बाधिती चित्ता माझी घेई. तुका म्हणे मुक्त झाले देहातीत अधम नेणत वाया गेले. आणि आता ह्या अभंगात जगद्गुरू तुकाराम महाराजांनी अभंग मंत्रगीता आपल्या सर्वांसाठी लिहिली. मग अभंगाची सुरुवातच कर्मयोग आणि संन्यासाची थोरी सांगणारी, हे कसं काय? प्रथम आपण संन्याशी कर्मयोग पाहूया. प्रत्येकाला कर्मही करावीच लागतात. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत श्वसनाचे कर्म तर करावेच लागते ना. प्रत्येक दिवस हा कर्मयुक्तच असतो, पण प्रत्येक कर्म युक्तच असते असे नाही. तसे पाहिले तर कर्माचे तीन भाग पडतात. एक देहासाठी केलेली आवश्यक कर्मे, मनापासून केलेली कर्मे आणि मनासाठी, मनाची गरज म्हणून केलेली कर्मे. या तीनही कर्मात करण्यात फरक असतोच. दैनंदिन केलेली कर्मे ही देहासाठी, ती स्वतःसाठी असल्याने त्याला फलित नसते. मनापासून केलेली कर्मे ही रोज वेगवेगळी असतात आणि ती चांगलीही होतातच, कारण आपण मनापासून केलेली असतात. मग तो पदार्थ असो, काही कलात्मक चीज असो किंवा अर्थात हे करायलाच पाहिजे असे नसते, पण आवडते म्हणून केलेले कर्म असो. आता ह्यातही काही अपेक्षा नसतेच, चांगलं व्हावं एवढीच एकच इच्छा. आणि काही कर्म लोकास्तव किंवा लाजेस्तव करायला लागतात, वेळ असो किंवा नसो. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती निवर्तली तर आपला संपर्क संपलेला असतो त्या व्यक्तीशी. ती व्यक्ती काही पुन्हा भेटणार नसते, पण त्याच्या घरच्यांना भेटायला जातो. हे झालं समाजमन. आणि मनासाठी केलेले कर्म, मनास नसताना केलेले कर्म, ह्या कुठल्याच कर्मातनं आपल्याला फलित अपेक्षितच नसतं. आवडतं काम केले तर फक्त समाधान मिळते, बाकी कुठलंही अपेक्षा कुठल्याही म्हणजे पैसा म्हणा आणि काही म्हणा कशाचंच नसतं. आणि मग आपण म्हणतो करायचं होतं, करायचं करायचं म्हटलं पण राहूनच गेलं. उदाहरणार्थ पंढरपूरला जायचं जायचं म्हणत होते, दरवेळी पुढच्या महिन्यात ढकलत होते, आता मात्र जाऊन आलो, मन मोकळं झालं. म्हणजे हे मनासाठीच केलेलं कर्म झालं ना. यात फक्त समाधानाचे फलित असते. जी कर्मे करण्यात निरपेक्षता असते हव्यास नसतो, अपेक्षाही नसते, पण कर्म मनापासून मनासाठी करणे यालाच म्हणतात म्हणजे अपेक्षा विरहित, कुठलं निरपेक्षपणे कर्म म्हणजेच कर्मसन्यास. संन्यास ही अलिप्तता ही भावना म्हणून म्हणूया. संन्यास कशाला म्हणायचं? एखाद्या गोष्टीबद्दल अलिप्तपणे राहणे, कर्म करणे पण अलिप्त भावनेने. कर्मापासून घेतलेला हा संन्यासच आहे. तुकाराम सांगतात, कर्मयोगांतरी संन्यासाची थोरी वंद्य द्विजवरी अग्रपूजे. हे सर्व कर्म ज्ञानधारणेतून घडतात. अलिप्ततेने कर्म करणे म्हणजेच कर्मसन्यास. याने ब्रह्म जाणलेले असते म्हणून ब्राह्मण म्हटले जाते. अशा व्यक्ती पूजनीय वंदनीय असतात. आपल्याच कुटुंबातील उदाहरण पहा. आई वडिलांचे ब्रह्मदेवाने मारलेली गाठ असं आपण लग्नात म्हणतोच, तसे या जोडीचं लग्न होतं. त्यानंतर ब्रह्मातील मायेच्या प्रभावाने मुलं होतात. मुलं किती, केव्हा, कशी, कुठे ह्याचे गणित ब्रह्मानेच म्हणजे परब्रह्मातच ठरलेलं असतं. परिस्थिती कशी असो, मुलं मोठी करणे, सांभाळणे ही कामं आईवडील निरलसपणे केली जातात. त्याचं बिल किंवा वसुली केली जात नाही आणि कुणाकडनं करणार? हाही एक कर्मसन्यासाचाच भाग आहे. आई वडिलांना अग्रपूजेचा मान म्हणजे ब्रह्मपूजेचाच मान झाला. हे शास्त्र वेदात सांगितलंय आणि त्यातल्या त्यात सुद्धा मातृदैवोभव आधी घेतलंय आणि त्यानंतर पितृदैवोभव. आता अभंगात पुढची ओळ बघा. मुक्त झाला देही नुरे काही, वेदशास्त्र ग्वाही पाहून या. अशी कार्य कारण कळलं की मनात संशय शिरत नाही. आत्म्याच्या संकेतातून मनापासून मनातली कर्म कळली त्याला कर्म बाधा होत नाही. अभंगातील ओळ सुद्धा पुढची एक बघा. जो का आत्मवेत्ता तया कर्मवार्ता न बाधिती चित्ता माझी घेई. एखादी व्यक्तीच जर बाधित असेल तर ती व्यक्ती काय म्हणेल की मी कुणापुढे वाकणार नाही असे म्हणणारे असतात. आणि हीच बाधित म्हणजे अधर्मी वृत्ती झाली. आणि या मार्गाने जाणारे असले काय आणि नसले काय. तुका म्हणे मुक्त झाले देहातीत, अधम नेणत वाया गेले. म्हणजेच खाली वाकून पादस्पर्श करून आशीर्वाद घेणं हे देहभावनेच्या पलीकडचं कर्म करणारी मुक्ततेच्या वाटेनं जातात. असो, आपणही कर्मसन्यास घेऊ शकतो. आता आपण पुढील श्लोक आणि अभंग वाचूया. पुढचा श्लोक.
तस्मात् अज्ञानसंभूतम रुत्थम ज्ञानासिना आत्मनः छित्त्वा एनम संशयम योगम आतिष्ठ उत्तिष्ठ भारत. आणि अभंग आहे, तस्मात् तुहा वैरी संशयहारी, तस्मात् तुहा वैरी संशय संहारी, जो वागे अंतरी अमंगळ, छेदी ज्ञान खड्गे शिरयाचे वेगे, स्वकर्म तू अंगे अनुष्ठिपा. तुका विनवणी ऐकावी सज्जनी, समाप्त येथुनी प्रसंग हा. प्रत्येकाच्या प्रत्येक कर्मात ज्ञान असतेच. ज्ञानी लोक कर्माशी एकरूप झालेली असतात. आपल्याजवळ ज्ञान आणि अज्ञान दोन्हीही, तसेच कर्म आणि अकर्म असे जोडीने आपल्याभोवती फिरत असतात. पण यातील कुणाला आपलं म्हणायचं हे ब्रह्मज्ञानीला सांगायला लागत नाही. पण कर्म केले पण कुणाच्या तरी दबावाखाली केले तर ते अकर्म होते. आणि म्हणून त्याचं वर्णन आहे का, तस्मात् तुहा वैरी संशय संहारी, जो वागे अंतरी अमंगळ. अकर्माभोवती संशय फिरतच असतो. संशयासारखा अमंगळ वृत्तीमुळे मनही संशयाने ग्रासले जाते. याचा त्रास म्हणजे रात्रंदिन वैचारिक युद्धाचा प्रसंग येतच राहतो प्रत्येकावर. यावर एकच खात्रीचा उपाय म्हणजे ज्ञानाच्या शस्त्राने संशयाचा संहार करणे. आणि यासाठी ज्ञानाचे शस्त्र हे धारदार हवे, सतत घासले पुसलेले तळपणारे हवे. नेहमी संशयाला शत्रू मारायचे, त्याला छाटण्यासाठी ज्ञान खड्ग सदैव तयार ठेवायचे. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, छेदी ज्ञान खड्गे शिर याचे वेगे, स्वकर्म तू अंगे अनुष्ठिपा. अशा कर्मातून शत्रूही स्वतःचाच आणि खड्गही स्वतःचेच, इतर कुणाला ते दिसतही नाही. ज्याचे काम तेणे करू असं म्हणतात, ते स्वकर्मच झालं ना, स्वतःचंच सगळं आहे, तर त्यासाठी स्वतः सिद्ध असायलाच हवं. आता उदाहरण पहा, घरातील ज्येष्ठांना आर्थिक मदत हवी, शक्य आहे ती मदत करणे हा झाला धर्म, म्हणजे ते झालं स्वकर्म. पैसा कुठून तरी पैसा परत मिळेल, पण ज्येष्ठ मिळणार नाहीत. आणि काही वेळेला ह्या म्हाताऱ्याला पैसा देऊन मला काय मिळणार हा संशय जर मनात फणा काढून उभा राहिला तर अज्ञानाची साथ त्याला मिळते आणि म्हाताऱ्याने संगोपन केलेलं बिल आपण दिलं नाही हे विसरून जातो.
ज्ञानदीप विझून जातो, संशयाचे वारे वाहत जातात आणि आत्म्याला अंधार कोठडीत ढकलले जाते. म्हणून तुकाराम म्हणतात, सज्जन व्हा, सज्जन बना, सज्जनांना साथ द्या. या अभंगाची आणि अध्याय चौथा कर्मब्रह्मार्पण योग या अध्यायाची शेवटची ओळ, तुका विनवणी ऐकावी सज्जनी, समाप्ती येथुनी प्रसंग हा. तुकाराम चरणी सज्जन होण्याचा आशीर्वाद मागूया आणि हा भाग, हा अध्याय इथेच थांबूया. कृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.